नमस्कार सगळ्यांना. जसं की आपण पाहिलं होतं की 13 दिवस झाले ऑलमोस्ट आपण व्हिडिओ बनवलेला नाहीये आणि मागच्या टॉपिकमध्ये आपण भरपूर साऱ्या गोष्टी कव्हर केल्या, जसं की आयडियल वेट काय पाहिजे, <clears throat> माझी स्वतःची जर्नी, की जसं मी स्वतः 32 किलो वजन कमी केले 6 वर्षापूर्वी, बरोबर. त्यानंतर आता माझी पूर्ण फॅमिली हेल्दी आणि फिट आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण काय पाहिलं होतं, आयडियल वेट किती पाहिजे as a lady, as a gents, right. आता आपण पाहणार आहोत, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो तुम्हाला, आपण 6 पिलर्सवर काम करणार आहोत. आपण जेव्हा 6 पिलरचा विचार करतो आपल्या लाईफस्टाईलमध्ये किंवा आपल्या जेव्हापासून आपला जन्म झालाय, जसं आपल्याला समजतंय, आपण स्वतः खायला लागलो असं समजूया, आपण स्वतः आपल्या हाताने खायला लागलो विचार करून, तेव्हापासून आपल्या आत्ताच्या मुवमेंटपर्यंत जे काय असेल ते आपलं एज आत्ताचं, बरोबर, तोपर्यंत आपण कोणत्या 6 पिलरवर काम केलं पाहिजे ते आपण आज बोलणार आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी तुमचं लाईफ चेंज करणारा ठरू शकतो, कारण या गोष्टींवर जर तुम्ही लक्ष द्यायला चालू केलं तर तुमच्या लक्षात येईल काय आहे. तर नंबर पहिला, what to eat, आपण काय खातोय, काय खातोय हे जर आपल्याला समजलं तर नक्कीच त्याच्यामध्ये खूप सारे बेनिफिट होईल. आणि मी असं म्हणेल, तुम्ही एक छोटासा पेपर घ्या आणि त्याच्यावर तुम्हाला मार्क द्या, तुम्ही काय खाताय दिवसभरामध्ये, ठीक आहे. How to eat, कसं खाताय याच्यामध्ये पण तुम्ही तुम्हाला मार्क देऊ शकता. कसं खाताय याच्यामध्ये पण खूप सारे विषय आहेत, ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये कव्हर करणार आहोत. पण आज आपण एक बेसिक पाहणार आहोत, 6 पिलर कोणते कोणते आहेत. तर पहिला मी तुम्हाला सांगितला what to eat, दुसरा सांगितला how to eat, तिसरा सगळ्यात महत्वाचा ऍक्टिव्हिटी आणि एक्सरसाइज. किती करतोय आपण एक्सरसाइज, आपण आपल्या कामामध्ये व्यस्त आहोत का, आपण काय करतोय आपल्या व्यायामासाठी, त्यामध्ये योगा असेल, प्राणायाम असेल, तुमच्या 8-9 हजार 10,000 स्टेप्स असतील, जी काही ऍक्टिव्हिटी आहे, एक्सरसाइज आहे, व्यायाम आपण म्हणू शकतो त्याला, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला किती मार्क देणार. तिसरा, 3 झाले, बरोबर. आता चौथा जो पार्ट आहे तो सगळ्यात महत्वाचा आणि महत्वाचा आणि महत्वाचा आहे, स्लीप, झोप. आता मला एक सांगा, जर आपण झोपलोच नाही तर किती दिवस आपण आहे असं राहू शकतो? 2 दिवस, फार फार तर 3 दिवस. पण 3 दिवसानंतर आपल्यामध्ये एनर्जी राहील का? तुम्ही 72 तास जागेच आहात आणि तुम्ही नेक्स्ट 8 तास जागे राहणार आहात, तर कसे होईल?
झोप काय करते? तुम्हाला रिकवर करते. आपल्या बॉडीला रिकवर करण्यासाठी झोप खूप गरजेची आहे. आपल्या प्रत्येकाकडे 24 तास आहेत दिवसभराचे. असं कोणीच नाहीये ना ज्यांच्याकडे जास्त वेळ आहे, नाही. तर प्रत्येकाकडे या पृथ्वी तलावर जन्माला आलेला प्रत्येक व्यक्ती त्याच्याकडे आहे 24 तास. त्या 24 तासामधून मिनिमम 6, मी मिनिमम 6 तास म्हटलं आणि जास्तीत जास्त 8 तास आपल्याला झोप पाहिजेच. पण ती झोप कोणत्या टायमिंगला पाहिजे, काय पाहिजे, हे आपण नंतर कव्हर करणार आहोत. आज आपण फक्त एक बेसिक पार्ट जाणून घेऊ. झोप आपलं शरीर रिकवर करते, बरोबर. आता ह्याच्यामध्ये पण तुम्ही स्वतःला मार्क द्या. जसं की तुम्ही नाईट शिफ्टमध्ये आहात तर तुम्ही 2च मार्क देऊ शकता. जर तुम्ही खरंच 8 तास झोपताय, मस्त तुमची एनर्जी खूप छान आहे, चेहऱ्यावर ग्लो करतोय, एनर्जी जबरदस्त आहे, तर तुम्ही कदाचित 10 मार्क देऊ शकता. मी अंदाजे तुम्हाला सांगेल की मी 7 ते 8 मार्क मला देऊ शकतो किंवा मी दिलेले आहे या अगोदर, राईट. तर तुम्ही पण ते करा. आणि दुसरं इमोशन्स, म्हणजे पाचवं इमोशन्स. ज्या पद्धतीने आपला स्वभाव आहे, ज्या स्वभावाने आपण दिवसभर काम करतो, ज्या स्वभावाने आपण खातो. थोडक्यात मी तुम्हाला एक महत्वाचं सांगेल. समजा तुम्ही जेवताना तुम्ही काहीतरी बोलला तर ती भावना जी आहे आपली, मराठीमध्ये आपण इमोशन्सला भावना म्हणूयात, कारण आपण हे सेशन मराठीमध्ये नक्कीच असेल, पण काही वर्डिंग असे आहे की ते आपल्याला इंग्लिश माहीत होतं, समजतं म्हणून, पण आपण मराठीमध्ये पण त्याचं विश्लेषण करणार आहोत. तर इमोशन्स म्हणजे आपल्या ज्या भावना आहेत, म्हणजे आपण काय खातोय, आपल्या मनामध्ये काय चाललंय, हे सगळ्याचा डीपमध्ये आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत किंवा त्यावर आपण प्रत्येक ह्याच्यावर एक एक व्हिडिओ बनवणार आहोत, जसं टायमिंग भेटेल तसं. जसं मी सांगितलं की माझ्या जबाबदाऱ्या भरपूर असल्यामुळे मला वेळ नाही मिळत आहे. नक्कीच त्यामधून वेळ काढून काढून मला जेवढं जमतंय तेवढं मी नक्कीच हे करतोय. तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला पाहिजे हे. आणि ज्या ज्या लोकांना ही माहिती मिळते त्यांच्यामध्ये तुम्हाला काहीतरी बदल नक्कीच जाणवेल, बरोबर. तर आपण पाचव्या टॉपिकला होतो, इमोशन्स म्हणजे भावना. सगळ्यात महत्त्वाचा सहावा टॉपिक आहे, आपल्याला ह्याच्यावर जास्तीत जास्त विचार करणं खूप गरजेचं आहे. एन्व्हायरमेंट, आपल्या आजूबाजूचं वातावरण. उदाहरणार्थ तुम्ही एका IT मध्ये जॉबला आहात, चांगला मस्त छान पगार आहे तुम्हाला आणि तुम्हालाच कुठलंच व्यसन नाही, तर तुमच्या आजूबाजूची जी लोकं आहेत ती कशा पद्धतीने ऍड करतील आणि कसं ऍडजस्टेबल होईल, बरोबर. म्हणजे समजा तुमच्या आजूबाजूला सगळे सिगारेट ओढतायत आणि तुम्हाला कुठलंच व्यसन नाहीये, पण तुम्ही नक्कीच त्यांच्या बाजूला बसून तुम्ही सिगारेट नाही ओढत आहे, पण त्यांच्या बाजूला बसून तुम्ही चहा पिताय किंवा जेवण करताय किंवा पाणी पिताय, ठीक आहे. अगदी मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही एक ग्लास दूध पिताय, पण तुमच्या आजूबाजूला सगळेच्या सगळे सिगारेट ओढतायत, तर ऍटलिस्ट तुम्हाला त्याचा जबरदस्त फटका तर बसणार आहे. तर ते वातावरण जे आपल्याला म्हणायचं आहे, ते एन्व्हायरमेंट सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्या वातावरणामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय आहे, आपल्या आजूबाजूची लोकं काय आहेत, त्यांच्या सवयी काय आहेत, हे सगळं पाहणं खूप गरजेचं आहे. नाहीतर भरपूर सारे म्हणजे तुम्ही पेपरला न्यूज वाचले असेल, त्यांना काहीच व्यसन नव्हतं, काहीच सुपारीच्या खांडाचं पण व्यसन नाही, बडीशेप न खाणारी व्यक्ती अटॅकने गेली, असं ऐकलं असेल तुम्ही. तर त्यांच्या आजूबाजूचं जे वातावरण होतं ते कसं होतं. आता लेटेस्ट न्यूज आहे, म्हणजे तुम्ही पाहिली असेल लोकमत किंवा अशा पेपरमध्ये बातमी होती की त्यांना कॅन्सर झाला. कुठला कॅन्सर झाला? जठराचा कॅन्सर झाला. आता पहा, ती व्यक्ती माळकरी, त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये कधीच कधीच काहीही चुकीचं खाल्लं नाही. वय वर्षे 40 आणि जठराचा कॅन्सर होऊन ते मृत्यू पावले. आता त्यांचं जेव्हा डॉक्टर ट्रीटमेंट करत होते तेव्हा त्यांना काही गोष्टी समजल्या आणि त्यांनी चेक केलं की काहीही व्यसन नसताना जठराचा कॅन्सर कसा होऊ शकतो. तर त्यांनी त्यांची लाईफस्टाईल चेक करण्यासाठी छोटासा सर्व्हे केला, तर ते रोज कॅरीबॅगमध्ये चहा आणून पित होते. रोज 2 किंवा 3 टाइम असेल गरम चहा एका प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये आणून ते पित होते. असं ते कमीत कमी 8, 9, 10 वर्ष करत होते. विचार करा, प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये गरम चहा पिऊन जर जठराचा कॅन्सर होऊ शकतो तर आपल्या आजूबाजूच्या वातावरणावर किती मोठा मोठा आजूबाजूच्या वातावरणाचा किती मोठा इम्पॅक्ट आपल्यावर पडतोय. त्यामुळे एन्व्हायरमेंट हे आपण डीपमध्ये सगळ्या गोष्टी पाहणारच आहोत. पण मला सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला काय समजवायचं आहे, जर तुम्ही ह्या 6 पिलरवर, जसं what to eat, काय खाताय, how to eat, कसं खाताय, बरोबर, तिसरं ॲक्टिव्हिटी आणि एक्सरसाइज, व्यायाम काय करताय तुम्ही, कशा पद्धतीने करताय, चौथं स्लीप म्हणजे झोप, पाचवं इमोशन्स भावना, आणि सहावं एन्व्हायरमेंट वातावरण. ह्या सगळ्या गोष्टी खूप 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 महत्त्वाच्या आहेत. आणि याचा आपण 6 पिलरचा जो आहे तो पुढच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, म्हणजे जसं की नेक्स्ट जो आपला व्हिडिओ असेल तो what to ईटवरच असेल. लक्षात आलं, आपण डीपमध्ये समजून घेणार आहोत नक्की काय खायला पाहिजे, बरोबर, आणि तुमचं हेल्दी आयुष्य त्या खाण्यावर किती अवलंबून आहे. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, आपण त्या नक्कीच पाहणार आहोत. आणि प्रत्येक म्हणजे 6 व्हिडिओ येतील पुढचे, बरोबर, त्या 6 व्हिडिओमध्ये आपण हे सगळ्या 6 पिलरवर काम करू. त्यानंतर आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये म्हणजे काय खायचं आहे, त्याच्या रेसिपीज काय असल्या पाहिजेत यावर जाणार आहोत. म्हणजे येणाऱ्या 90 दिवसामध्ये. म्हणजे असं तुम्ही संकल्प करू शकता की नवीन वर्ष, आता तारखेनुसार तर आपल्याला ते मान्य करायलाच पाहिजे. तर 2025 मध्ये तुम्ही आणि तुमच्या घरामधील एकही व्यक्ती आयडियल वेट शिवाय नसले पाहिजे. म्हणजे दवाखान्यात जाण्याचं प्रमाण कमी, आजारी पडण्याचं प्रमाण कमी, हॅपीनेस, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील जर आपण या 6 पिलरवर येणाऱ्या 3 महिन्यात काम केलं तर. येस, तर आज तुम्ही बऱ्याच लोकांनी पाहिलं असेल, आज काय आहे, हृदय दिन, हार्ट डे आहे. तर तुम्हाला सगळ्यांना हृदय दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे का? कारण ते एकच आहे ज्याच्यावर आपण अवलंबून आहोत. ते जर बंद पडायच्या निर्णयावर गेलं तर आपलं काय खरं नाहीये. तर आपण आपल्या हृदयाची काळजी घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जर ती का घेतली आपण, तर आपण आपलं आयुष्य छान पद्धतीने, सुंदर पद्धतीने आणि हेल्दी, वेल्दी, हॅपीनेस ह्या सगळ्या पद्धतीने आपण जगू शकतो. हे खूप छान होतं. आणि नक्कीच ही माहिती तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्रमंडळींपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्यांना ही महत्त्वाची माहिती मिळालीच पाहिजे, हा त्यांचा पूर्णपणे अधिकार आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी 6 वर्षापूर्वी याबद्दल मला काही माहिती नव्हती, पण ज्या दिवसापासून मला ही माहिती झाली तेव्हापासून मी माझ्या शरीराची पूर्णपणे काळजी घेत आहे. तर माझी सगळ्यांना विनंती राहील, तुम्ही हा व्हिडिओ सगळ्यात जास्त लोकांना शेअर करा. Thank you so much. धन्यवाद. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.